खरं सांगते, आज जे काही घडलं त्यासाठी कुणालाही दोष देता येणार नाही. कारण तो निर्णय माझाच होता. तेव्हा वाटलं योग्यच करतेय, सगळ्यांचं भलं होईल. पण आज मागे वळून पाहते तेव्हा एकच वाटतं, तो निर्णय घ्यायलाच नको होता. आमचं कुटुंब तसं साधंसुधं होतं. मोठं घर नव्हतं, पैसा भरपूर नव्हता, मन समाधान होतं. बाबा सकाळी कामावर जायचे, आई घर सांभाळायची, मी कॉलेजला शिकत होते. संध्याकाळी सगळे एकत्र जेवायचो. त्या जेवणात कधी हसू असायचं, कधी थोडं वाद, पण झोपताना मन शांत असायचं. आयुष्य असंच चाललं होतं. एक दिवस बाबांची तब्येत बिघडली. पहिल्यांदा साधा त्रास वाटला, पण डॉक्टरांनी तपासणी केल्यावर जे सांगितलं ते ऐकून पायाखालची जमीन सरकली. मोठं ऑपरेशन, खर्च खूप होता. घरात शांतता पसरली. कोणी काही बोलत नव्हतं. आईच्या डोळ्यात भीती होती. बाबा काहीच बोलत नव्हते. सगळ्यांच्या नजरा माझ्याकडेच वळल्या. त्या रात्री मला झोप लागली नाही. डोक्यात विचारच विचार. पैसे कुठून आणायचे? घर विकायचं का? कर्ज घ्यायचं का? आणि तेव्हाच एक विचार मनात आला. तो विचार माझ्या आयुष्याचा सगळ्यात मोठा निर्णय ठरणार होता. माझ्या मामांनी आधीच एकदा सांगितलं होतं, घर आमच्या नावावर कर, आम्ही मदत करू. तेव्हा मी दुर्लक्ष केलं होतं. पण त्या रात्री तो विचार पुन्हा पुन्हा मनात येत होता. आतासाठी नाव बदललेलं, नंतर परत आपलंच होईल. मी स्वतःलाच समजावत होते. दुसऱ्या दिवशी मी तो निर्णय घेतला. आईला सांगितलं. ती काहीच बोलली नाही. बाबांनी फक्त एवढंच म्हटलं, तुला योग्य वाटत असेल तर कर. त्यांच्या आवाजात विश्वास होता आणि हाच विश्वास माझ्या छातीत आजही टोचतो. कागद झाले, सही झाली, घर आमचं राहिलं नाही. ऑपरेशन झालं, बाबा वाचले. सगळ्यांनी सुटकेचा श्वास घेतला. पण खरी गोष्ट तेव्हा सुरू झाली. हळूहळू मामाचा स्वभाव बदलू लागला. घरात येणं जाणं सुरू झालं. प्रश्न विचारले जाऊ लागले, हे असं का? ते तसं का? पहिल्यांदाच वाटलं आपुलकी आहे. पण नंतर जाणवलं, हक्क दाखवायला जातोय. एक दिवस मामांनी सरळ सांगितलं, आता घर आम्ही वापरणार आहोत. आई गप्प, बाबा शांत. मी काही बोलले तर उत्तर मिळालं, कागद पाहा. त्या दिवशी पहिल्यांदा माझ्या निर्णयाची खरी किंमत कळली. घरात रोज भांडण, ताणतणाव. बाबांची तब्येत पुन्हा खालावली.
आई रात्री रडायची, पण माझ्यासमोर हसायची. मी स्वतःला दोष देत होते, पण वेळ मागे नेता येत नव्हती. एक दिवस आम्हाला घर सोडायला सांगितलं. त्या घरातून बाहेर पडताना आईने मागे वळून पाहिलं. ती नजर मी आयुष्यभर विसरणार नाही. भाड्याच्या घरात आलो, सगळं बदललं. शेजारी बदलले, परिसर बदलला, पण मनातली खंत कधीच बदलली नाही. बाबा काही महिन्यात गेले. त्यांच्या शेवटच्या दिवसात ते फक्त एवढंच म्हणाले, "तू चुकली नाहीस, परिस्थितीत जिंकलीस." पण मी स्वतःला कधीच माफ केलं नाही. आज खूप वर्ष झाली, मी उभी आहे, नोकरी आहे, घर आहे, पण ते समाधान नाही जे कधी होतं. कारण एका चुकीच्या निर्णयाने मी माझं घर नाही, शांत आयुष्य गमावलं. आज ही कथा सांगतेय कारण कोणीतरी ऐकावं आणि वेळ असतानाच थांबावं. कारण काही निर्णय योग्य वाटतात, पण त्यांची किंमत आयुष्यभर मोजावी लागते. देव साक्षी आहे, अनुभव सांगतोय, निर्णय घेताना भावनापेक्षा शहाणपण महत्त्वाचं असतं. बाबा गेल्यानंतर घरात खरी शांतता आली. ती शांतता सुखाची नव्हती, ती पोकळीची होती. आई फारसं बोलत नव्हती. दिवसभर काम करत राहायची. रात्री देवासमोर बसून शांतपणे डोळे मिटायची. कधी कधी वाटायचं तिला काहीतरी बोलायचं आहे, पण माझ्याकडे पाहिलं की ती गप्प व्हायची. जणू माझ्या जखमेवर मीठ चोळायचं नाही असं तिनं ठरवलं होतं. मामांशी संबंध पूर्णपणे तुटले. तेच लोक जे एकेकाळी आपण एक कुटुंब आहोत असं म्हणायचे, आज ओळखही दाखवत नव्हते. वेळ पुढे सरकत होती. मी स्वतःला कामातून झोकून दिलं. नोकरी मिळाली, हळूहळू स्थिर झाले. लोक म्हणायचे, आता तरी सगळं ठीक झालं ना? पण मनातली खंत कोणालाच दिसत नव्हती. एक दिवस आईनं पहिल्यांदा स्वतःहून बोलायला सुरुवात केली. ती म्हणाली, घर गेलं, माणसं गेली, पण तू अजून आहेस. देव कधीच सगळं काढून घेत नाही, तो फक्त वेळ घेऊन हिशोब करतो. त्या दिवशी मी पहिल्यांदा तिच्या खांद्यावर डोकं ठेवलं आणि मन मोकळं करून रडलं. काही वर्षांनी एक बातमी कानावर आली. मामामध्ये मोठे वाद सुरू झाले होते. तेच घर ज्यासाठी आमचं आयुष्य बदललं, त्याच घरावरून भाऊभावात भांडणं झाली. कोर्ट केसेस, तणाव. एक दिवशी कोर्टाची नोटीस माझ्या नावावर आली. जुन्या कागदामध्ये माझं नाव अजूनही होतं. मला साक्षीसाठी बोलावलं होतं. कोर्टात उभी राहिले तेव्हा मामांनी माझ्याकडे पाहिलं. त्या नजरेत अहंकार नव्हता, भीती होती. न्यायाधीशांनी सगळे कागद पाहिले आणि एक गोष्ट स्पष्ट झाली. मालमत्तेचा व्यवहार योग्य पद्धतीने झाला नव्हता. घरावर कोणाचाच पूर्ण हक्क नव्हता. निर्णय आला, घर विकून सगळ्यात सगळ्यांत वाटा होणार होता. मला विचारण्यात आलं, तुमचा वाटा घ्यायचा आहे का? मी आईकडे पाहिलं. ती शांत होती, पण तिच्या डोळ्यात थकवा होता. मी हळूच म्हणाले, नको. त्या क्षणी सगळे चकित झाले. मी पुढे म्हणाले, ज्या घराने आमचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, त्या घरातून मला काहीच नको. कोर्टाबाहेर आईने माझा हात घट्ट धरला आणि खूप वर्षानंतर ती हसली. ती म्हणाली, आज तुझा निर्णय चुकलेला नाही. काही महिन्यांनी आम्ही छोटंसं घर घेतलं. मोठं नव्हतं, पण आपलं होतं. त्या दिवशी आईने घरात रांगोळी काढली. आईने दारात रांगोळी काढली आणि म्हणाली, हे घर कागदावरचं नाही, हे घर मनाचं आहे. आज मागे वळून पाहते तेव्हा एक गोष्ट कळते. न्याय लगेच मिळत नाही, पण तो चुकतही नाही. आज मला त्या जुन्या घराची आठवण येत नाही, कारण घर भिंतीचं नसतं, ते माणसाचं असतं. शेवटचा विचार, जर आयुष्यात कधी चुकीचा निर्णय झाला असेल तर स्वतःला संपवू नका. वेळ द्या. देव वेळ घेतो, पण हिशोब अचूक ठेवतो. श्री स्वामी समर्थ.